नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, नवोदय परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर त्या संदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न प्रत्येक पालकाकडनं विचारला जातो, विद्यार्थी पण विचारतात. तो प्रश्न आहे की सर, सरकारी शाळा आणि खाजगी शाळा. आता बघा, याच्यापूर्वी पण मी काही व्हिडिओ घेतले, पण त्या व्हिडिओमध्ये कदाचित माझ्याकडनं माहिती देताना चूक होऊ शकते, झाली असेल तर मी आधीच माफी मागतो. पण आत्ता मी तुम्हाला जे सांगतोय ते जरा विथ प्रूफ दाखवतोय की जसं बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कोणतरी विचारलं की सर माझा मुलगा माझी मुलगी एन सी आर टी शाळेमध्ये शिकते, एन सी आर टी किंवा सी बी एस ई पॅटर्नमध्ये शिकते, तर ती इथे नवोदयला पात्र आहे का, असाही प्रश्न कोणतरी विचारला होता. कोणतरी हे विचारलं होतं की सर माझा मुलगा माझी मुलगी ह्या ह्या शाळेत शिकते तर तिला नवोदय परीक्षा देता येईल का. सो आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तुम्ही त्यांना पण माझ्या तुम्ही जर ऐकत असाल मला तर तुमच्या ग्रुपमध्ये पण पाठवा की यामध्ये ना माझ्याकडनं झालं असं की सरकारी शाळा आणि खाजगी शाळामध्ये गडबड झाली आहे. कदाचित तुमच्याकडनं पण झाली असेल किंवा नसेल आणि तुम्ही कदाचित प्रश्न बरोबर विचारला पण असेल. सो मी तुम्हाला आता सांगू इच्छितो की सरकारी आणि खाजगी शाळा काय आहे आणि कोणता विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यात अजून काही प्रश्न असतील तर मी पुढचा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेईल. आणि अजूनही काही ग्रामीण शहरी भागात कसं रिझर्वेशन आहे, कॅटेगरीनुसार रिझर्वेशन कसं आहे ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. सो पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि दररोज सहा वाजता आमचे सेशन चालू आहे. नवोदय परीक्षेबद्दलचे तीन विषय आहे, बुद्धिमत्ता, गणित आणि लँग्वेजचा मराठी, ह्या तिघांचे सेशन. आज मराठीचं सेशन आहे, काल बुद्धिमत्ता झालं, उद्या गणिताचं सेशन माझं सेशन असणार आहे. संध्याकाळी सहा वाजता आहे, पाहायला अजिबात विसरू नका. चला मग आपण समजून घेऊया सरकारी खाजगी शाळा काय. तत्पूर्वी नवोदयची ऑनलाईनची बॅच आपली सात जुलैपासून चालू होते. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ही ऑनलाईन बॅच आहे. तुम्हाला अगदी तुम्ही मला जसं आता बघताय ना अशीच बॅच असणार आहे. सो या बॅचमध्ये फीचर्स काय काय, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित बॅच आहे. रेकॉर्डेड व्हिडिओ विद्यार्थ्याच्या सोयीने पालक पण बघू शकता, विद्यार्थी बघू शकता, किती वेळेस बघू शकता, रिपीट करून बघू शकता, स्लो करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. सकाळी संध्याकाळी दोन टायमिंगमध्ये सेशन अवेलेबल आहे. लाईव्ह डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, चार्टच्या माध्यमातून पण क्लिअरिंग सेशन आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना विशेष सत्र आम्ही देतोय. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट प्रत्येक टॉपिकनुसार आहे आणि मोबाईल, लॅपटॉप किंवा तुमच्याकडे टॅब असेल तर अशा डिव्हायसेसवर वापरता येईल असं हा इंटरफेस आहे. इझिली तुम्ही बघू शकता. ही बॅच तुम्हाला वन टाइम फीस सहा हजार आहे आणि इन्स्टॉलमेंटनी साडेसात अडीच अडीच हजारच्या तीन इन्स्टॉलमेंट असणार आहे. विशेष माहितीसाठी तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता, एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न. तर आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. तुम्ही प्रॉस्पेक्ट बघितला असेल तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकोणतीस जुलै, म्हणजे अजूनही तुम्हाला जवळपास एक महिन्याच्या वर अवधी आहे. ह्या एका महिन्या महिन्यात तुम्ही उरलेले डॉक्युमेंट्स किंवा बाकीच्या गोष्टी जमा जमा करू शकता आणि फॉर्म भरू शकता, काही टेन्शन नाही आहे. सो हे दोन हजार सव्वीस सत्तावीस सहावीला ॲडमिशन घेण्यासाठीच ही नवोदयची एक्झाम आहे. आता यामध्ये ना बघा, ह्या प्रॉस्पेक्टमध्ये ना महत्वाचे दोन पॉईंट, एक पेज नंबर नाईनवर दिलेला पॉईंट आहे C, candidate has to study class fifth in any of the government, पहिलं गव्हर्नमेंट और दुसरं government recognise school located in the same district during twenty five twenty six. म्हणजे तो विद्यार्थी पाचवीमध्ये ज्या जिल्ह्यात शिकतोय त्या जिल्ह्यातली जे एन व्हीला तो ॲडमिशन घेऊ शकतो आणि तो पाचवी ज्या शाळेत शिकतोय ती शाळा सुद्धा कोणती पाहिजे, गव्हर्नमेंटची पाहिजे किंवा गव्हर्नमेंट ॲडेड, ज्याला आपण गव्हर्नमेंट सरकार अनुदानित म्हणतो आपण त्याला. ही सरकारी शाळा सरकारी अनुदानित शाळा असेल तर तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आता हा पेज नंबर नाईनवर तुम्हाला मी लगेच घेऊन जातो प्रॉस्पेक्टमध्ये, तुमच्या म्हणजे लगेच लक्षात येईल पेज नंबर नाईनवर त्यांनी काय म्हटलेलं आहे. Four five six seven eight nine हे नाईन पेज आहे आणि यामधला सी नंबरचा पॉईंट तुम्ही बघू शकता. हा सी नंबरचा पॉईंट आहे बघा, हा पॉईंट आहे. तुम्हाला थोडासा झूम करतो, तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे. हा पॉईंट आहे, candidate has to study class five in any of the government or government recognized school located in the same district during twenty five twenty six. म्हणजे सरकारी शाळा किंवा सरकारी अनुदानित शाळा चालणार आहे. आता तुमचा पाल्य मुलगा मुलगी ज्या शाळेत शिकतोय ती सरकारी अनुदानित आहे का किंवा सरकारी शाळा आहे का, कसं ओळखणार ते पण मी तुम्हाला सांगतो, ते पण सांगतो. हा मुद्दा लक्षात आला असेल परत मी पाठीमागे घेऊन जातो. पेज नंबर टेन वरती अजून एक मुद्दा आहे बघा, फोर पॉईंट फोरचा टेन नंबरवर, a candidate seeking admission to class six must have studied and pass class three, four and five from, पहिलं आहे गव्हर्नमेंट एडेड किंवा गव्हर्नमेंट, दुसरा आहे government aided or recognise school spending one full academic session. म्हणजे पूर्ण तिसरी, चौथी आणि पाचवी पूर्ण एक वर्ष त्याने तिथे त्या स्कूलमध्ये घालवलेलं असावं, असा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी पण आहे, पाचवी तर पाहिजे पण तिसरी, चौथी, पाचवी तिघही वर्ग तो एकतर वेगवेगळ्या शाळेत जरी असेल तरी चालतंय, म्हणजे तिसरीला एका जिल्ह्यात, चौथीला एका जिल्ह्यात, पाचवीला दुसऱ्या जिल्ह्यात, पण पाचवीला ज्या जिल्ह्यात आहे त्याच जिल्ह्याच्या जवाहर नवोदयसाठी तो ॲप्लिकेबल आहे. कारण त्या शाळेचे बोनाफाईड घेतलं जातं, शाळेचा टी सी घेतला जातो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बघितला जातो. सो तुम्हाला त्याच जे एन व्हीमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. सपोज एखादा विद्यार्थी बुलढाण्यामध्ये आणि त्याने जर जालन्याच्या जे एन व्हीला ॲडमिशनसाठी फॉर्म भरला, जेव्हा तो सिलेक्ट झाला तर जालन्याच्या जालन्याच्या जे जे एन व्हीला तुम्ही जेव्हा ॲडमिशन घ्यायला जाल तेव्हा तुमच्याकडे डॉक्युमेंट बघितलं जाईल, तुम्ही जालन्यात शिकत आहात असल्याचा मला प्रूफ द्या. सो तुमच्याकडे प्रूफ नसेल तर तुम्ही अपात्र होणार आहे. सो तुम्हाला त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेच डिस्ट्रिक्ट लागणार, लक्षात घ्या, दुसरं जिल्हा चालणार नाहीच. मग प्रश्न हा येतो की मग पालकांनी रेसिडेन्शियल प्रूफ का दाखवायचा, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी घेतो, काळजी करू नका. सो यामध्ये फोर पॉईंट फोर टेन नंबरच्या पेजवर तुम्ही जर गेलात ना तर हा पॉईंट आहे बघा फोर पॉईंट फोर, हा नीट तुम्हाला मी आत्ता वाचून दाखवतो, हा पॉईंट आहे फोर पॉईंट फोर, बघा हा पॉईंट आहे थ्री फोर आणि फाईव्ह त्यांनी तिथे शिकलेलं असावं गव्हर्नमेंट स्कूलमध्ये, भले बर जिल्हा बदल असू द्या पण गव्हर्नमेंट स्कूलमध्ये. मग आता प्रश्न असा आहे तुमचा बघा, <clears throat> सरकारी शाळा म्हणजे कोणती शाळा? बघा, सरकारने स्थापन केलेली आणि चालवलेली अशी शाळा जी सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी शिक्षण उपलब्ध करून देते आणि जिचा सर्व खर्च सरकार करते, सगळाच खर्च. म्हणजे ज्या ठिकाणी ती स्कूल आहे त्या स्कूलचं भाडं असेल, बनवण्याचा खर्च असेल, इंटरनल शिक्षक असेल, इंटरनल वस्तू लागत असेल तुम्हाला, लॅबोरेटरी असेल किंवा अवांतर ग्राउंड असेल, सगळ्या गोष्टी सरकार खर्च करतं, त्याला म्हणणार आपण सरकारी शाळा. त्याचे प्रकार पण तुम्हाला मी सांगतो. आणि या शाळेमध्ये ना शिक्षक भरती जी केली जाते, शिक्षकांची भरती ती सुद्धा सरकारी नियमानुसार असते, म्हणजे शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार होते. उदाहरणार्थ झेडपीची शाळा बघा, पूर्ण सरकारी स्कूल आहे, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती होते. शिक्षण व पात्रतेचे निकष सरकारने ठरवलेले असतात आणि निवड झाल्यावर अनुदानावर शिक्षक म्हणून तिथे शिक्षकांची नियुक्ती पण केली जाते, बरोबर. म्हणजे शिक्षकांना पगार सुद्धा सरकार देतं. सरकारी शाळांचे प्रकार कोणते कोणते तुम्ही बघा, झेडपीची शाळा आहे, जिल्हा परिषद चालवते, नगरपालिका शाळा आहे, नगरपालिका किंवा नगर परिषद चालवते, केंद्र शाळा, केंद्रीय विद्यालय ह्या आहेत ना, ह्या सुद्धा सरकारच्या शाळा आहे, म्हणजे यामध्ये जर कोणी शिकत असेल तर तोही पाचवीचा विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो. नवोदय विद्यालयामध्ये जर कोणी शिकत असेल, केंद्रीय विद्यालय संस्था चालवते, त्या पण ह्या एक्झामसाठी पात्र आहे. आश्रमशाळा जेवढ्याही आहेत आदिवासी विकास विभागाकडून चालवल्या जातात, सगळ्या आश्रमशाळेचे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. महात्मा फुले शाळा, आदर्श शाळा विविध राज्यस्तरीय योजनेद्वारेही चालवल्या जातात. या मी जेवढ्या दाखवल्या एवढ्याच नाही, यासारख्या असंख्य अशा सरकारी स्कूल आहेत ज्याच्यामधील विद्यार्थी इथे पात्र आहे. मग दुसरा प्रश्न येतो की सरकारी अनुदानित काय? आता तुम्हाला हे तर मुद्दा मी सांगितला शिक्षक भरतीचा. अनुदानित काय? मग सरकारी अनुदानित शाळा म्हणजे काय? सरकारी अनुदानित शाळा म्हणजे खाजगी व्यवस्थापनाखाली चालणाऱ्या, बघा प्रायव्हेट मॅनेजमेंट आहे, खाजगी, तिथलं मॅनेजमेंट सगळं तिथला एक व्यक्ती असतो लोकलचा, तो बघतो, त्याची स्कूल आहे ना, तो बघतो. जसं की आमच्या गावाकडे रयतची शाळा आहे, मग रयतच्या शाळेमध्ये मॅनेजमेंट मात्र आमच्या गावाचा आहे, बरोबर आहे, पालक मॅनेजमेंट समिती आहे, बरोबर आहे. तसं र बाकी सगळं रयतचं आहे, ते आम्ही जागा त्यांना दिलेली आहे भाड्याने रयत स्कूलला, ते भाडं आम्हाला देतात, तिथे शाळा चालते, मुलांना शिकवलं जातं, सगळ्या स्टाफचं पेमेंट सगळं सगळं सरकार करतं, नियुक्ती पण ते करतं, शाळेचं व्यव म्हणजे शि शिक्षणामध्ये काय काय शिकवलं जावं ते पण ते ठरवतात. बघा, खाजगी व्यवस्थापनाखाली चालणाऱ्या अशा शाळा ज्यांना राज्य शासनाकडून शिक्षकांच्या पगारासाठी, इमारतीच्या देखभाल दुरुस्तीसाठी, शालेय साहित्य इत्यादींसाठी नियमित आर्थिक सहाय्य ग्रांट दिली जाते, अशा शाळा त्यांना आपण म्हणा सरकार अनुदानित किंवा गव्हर्नमेंट एडेड म्हणूया आपण त्याला. आता सरकारी अनुदानित शाळांचे प्रकार कोणते आहे? बघा, शासकीय शाळा हा पहिला प्रकार तुम्हाला सांगितला, जी शासनाच्या मालकीची, शिक्षक शासनाचे असतात. दुसरं, खाजगी पण अनुदानित शाळा आहे. खाजगी पण अनुदानित असेल शाळा आणि त्यात तुमचा पाल्य शिकत असेल तर डेफिनेटली तो या एक्झामसाठी पात्र आहे. बघा, खाजगी संस्था चालवते पण शासन पगार करते, शिक्षकांचा पगार शासन करतं, या शाळेत तुम्ही जर असाल, तुमचा पाल्य असेल तर तुम्ही इथे पात्र आहात. तिसरं, खाजगी अनुदानित नसलेली सेल्फ फायनान्स. बघा आता सर्व खर्च संस्था करते ना. इथे इथे जर तुम्ही शिकत असाल तर तुम्ही इथे फॉर्म भरायला पात्र नाही. सगळा खर्च शाळाच करते, म्हणजे तिथले मॅनेजमेंट, तिथले शिक्षक अपॉइंट करणं, त्यांना काढून टाकणं, स्टाफ अपॉइंट करणं, काढून टाकणं, हे जे ते करत स्वतः करत असेल तर तिथे मात्र ते शिकत असाल तुम्ही तर त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना नवोदयला फॉर्म भरता येणार नाही. अजून एक मुद्दा, सरकारी अनुदानित शाळांची वैशिष्ट्य काय? शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन शासन देतं. शासनाच्या शैक्षणिक धोरणांचे पालन करणं त्यांना बंधनकारक असतं. प्रवेश प्रक्रियेत सामाजिक आरक्षण असतं. बघा, सामाजिक आरक्षण मागासवर्गीय धोरण लागू असतं. एम ए बी एड सारखे शैक्षणिक पात्रता असणारे शिक्षकच तिथे शिकवतात. नियंत्रण संस्था शिक्षण विभाग किंवा शिक्षण संचालनालय यांच्या अंडरच ह्या शाळा चालतात, ज्याला आपण ग सरकारी अनुदानित म्हणतो, म्हणजे सरकारचं अनुदान त्यांना असतं. मग साधारणतः खाजगी शाळा म्हणजे काय? मग खाजगी शाळा म्हणजे अशा शाळा ज्या शासकीय मदतीशिवाय चालवल्या जातात आणि ज्यांचे व्यवस्थापन व आर्थिक भार पूर्णपणे संस्था चालक किंवा मालक यांच्यावर असतो. म्हणजे पूर्ण संस्थाच मुलांकडनं फी घेतात, म्हणजे पालक फी भरतात. बघा, खाजगी शाळांची वैशिष्ट्य काय? शाळेचा संपूर्ण खर्च संस्था व्यक्ती उचलते. शासन मान्यता आवश्यक असते ना, शासनाची मान्यता असते, शासनाची मान्यता आहे. स्कूल चालू करायचं म्हणजे त्यांना परवानगी घ्यावी लागते ना, ती मान्यता शासन देतं, पण सगळं तुम्हीच बघा, त्याला म्हणणार खाजगी. तुमचं शाळा डागडुजी करायची, शाळा बांधायची, शाळा मैदान तयार करायचं, शालेय साहित्य घ्यायचं, सगळं तुम्हाला घ्यायचं, त्याला म्हणणार आपण खाजगी. बघा, म्हणजे शिक्षण विभागाची परवानगी फक्त घेतली जाते. अभ्यासक्रम बहुधा राज्य मंडळ S S C, C B S C, I C S C, I B याप्रमाणेच असतो. फी संस्था ठरवते. फी कोण ठरवतं? ती संस्था, तो मालक ठरवतो. फक्त शासनाच्या मर्यादा त्याला असतात. शिक्षकांची भरती संस्थेच्या नियमानुसारच होते, सरकारच्या नियमानुसार होत नाही. फक्त सरकारच्या नियमानुसार होणार, पण ते भरती करतात, ते भरती करतात. त्यांना म्हणजे डी एड पाहिजे तर डी एड चार ऑप्शन ते कोणताही घेऊ शकतात, असं त्यांच्या अखत्यारीत असतं. आता दोघांमधला फरक तुम्ही लक्षात घ्या. आता मला हे सगळं का सांगायचा मी प्रयत्न करतोय की तुम्हाला हा क्लिअर कट मेसेज द्यायचा आहे मला की तुमचा पाल्य हा सरकारी किंवा तुमचा पाल्य हा नवोदय एक्झामला फॉर्म भरू शकतो का. सो लक्षात घ्या. अजूनही काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका, मी त्याचे उत्तर तुम्हाला देतो. बघा, दोघांमधला फरक सांगतोय, सरकारी शाळा आणि खाजगी शाळा. व्यवस्थापन कोणाचं असतं? सरकारचं आहे, म्हणजे ते राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो. इथे खाजगी संस्था, ट्रस्ट किंवा मंडळ असतं. आर्थिक सहाय्य, फंडिंग संपूर्ण खर्च शासन करते, स्व खर्च संस्था करते, पालकांकडून फी घेतली जाते खाजगीमध्ये. शैक्षणिक शुल्क अतिशय कमी किंवा मोफत असतं, तुलनेने खूप जास्त असतं. शिक्षकांची भरती शासनाच्या नियमानुसार होते, एम पी एस सी किंवा झेड पी भरती वगैरे. संस्था स्वतः भरती करते शिक्षकांना. भाषा माध्यम मराठी किंवा प्रादेशिक भाषा किंवा इंग्रजी असते. बहुतेक इंग्रजी माध्यम आहे, काही Marathi, C B S C, I C S C pattern आहे. सुविधा बघितल्या तर काही शाळांमध्ये मर्यादित सुविधा आहे. इथे मात्र चांगली इमारत, संगणक, लॅब, मैदान, क्लासरूम, खाजगी आहे ना, त्यामुळे तुमचे आमचे पैसेच आहे. शिक्षण पद्धती पारंपरिक पद्धती पुस्तकं आधारित असते, प्रोजेक्ट आधारित, डिजिटल विविध उपक्रम असते, नाही का. शाळा शासनाचे नियंत्रण पूर्ण असतं याच्यावरती, खाजगी शाळा सरकारी शाळांवरती. मान्यता आवश्यक आहे पण स्वायत्त येते, मान्यता घेतात फक्त, मात्र ते स्वतः चालवतात. निकाल आणि गुणवत्ता मिश्र स्वरूप आहे, काही उत्कृष्ट काही कमकुवत. अनेक शाळा गुणवत्ता पूर्ण पण सर्वच नाही.
सो ह्या दोघांमधला फरक आहे. आता हा फरक कदाचित कमी जास्त वाटू शकतो तुम्हाला, काही इकडे वाटू शकता म्हणजे काही तिकडे वाटू शकता, काही शाळा खरंच अशा आहेत, काही शाळा खरंच तशा आहेत असू शकता. फक्त मी डिफरन्स तुम्हाला सांगायचं आहे की तुमचा पाल्य ज्या शाळेत शिकतो ना त्या शाळेमध्ये तुम्ही सरकारी अनुदानित आहे हे नाही कळलं तर डायरेक्टली त्या मुख्याध्यापकांना जाऊन किंवा संस्थेत जाऊन त्या शाळेत जाऊन विचारू शकता तुम्ही की ही शाळा आपली सरकारी अनुदानित आहे का. सिंपल कसं ठरवायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं की सरकारी अनुदानित म्हणजे काय, तिथल्या शिक्षकांचा खर्च सरकार करतं, तिथल्या शिक्षणावरती नियंत्रण हे सर शिक्षण मंडळाचं असतं. अशा पद्धतीने हा दोघांमधला फरक आहे. तरी सुद्धा तुम्हाला काही अडचण असेल सरकारी शाळा आणि प्रायव्हेट शाळेमध्ये तर मला कमेंटमध्ये टाका. पण कदाचित तुमची शाळा आता गव्हर्नमेंट ॲडेड असेल तर तुम्ही या एक्झामसाठी पात्र असणार आहे. आणि तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. सात जुलैपासून बॅच चालू होते. पूर्ण फॅसिलिटी तुम्हाला ह्या बॅचमध्ये असणार आहे. तुमच्या मुलाला आम्ही योग्य प्रकारे योग्य ट्रॅकवर आणू, काळजी करू नका. मुलाचा प्रोग्रेस रिपोर्टसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. तुमच्यावर मीटिंग पण पालकांबरोबर मीटिंग असणार आहे आणि हे सेशन तुम्हाला एक अर्ली मॉर्निंग किंवा इव्हनिंगला असणार आहे. सो मुलाला अगदी बिझी पण नाही करायचं, पण मुलाला मात्र डेव्हलप करायचं आहे, टॅलेंट करायचं आहे, हुशार करायचं आहे, वाढवायचं आहे. पुढचं सहावी ते बारावीचं शिक्षण केंद्र सरकारकडनं त्याला फ्री असणार आहे. सो नक्कीच याचा फायदा घ्या. त्यासाठी बॅच जॉईन करा. फक्त सहा हजार रुपये फी सध्या आम्ही ठेवलेली आहे, इन्स्टॉलमेंट साडेसात हजार आहे. यासाठी तुम्ही काय करू शकता, ह्या नंबरला कॉल करून डिटेल माहिती घेऊ शकता किंवा हा नंबर तुमच्याकडे बघा एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. सो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती घेऊन येणार आहोत. शहरी ग्रामीण पर्सेंटेज कसं कसं ठरणार, फॉर्म भरताना कसा भरायचा आहे आणि तुम्हाला फॉर्म भरताना इतर डॉक्युमेंट काय लागतात, कसे लागतात, त्याबद्दल काही अडचण असेल त्याची व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. सो पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.